सुप्रसिद्ध राजज्योतिषांत्रिक श्री Madhav Guruji यांचा श्रावण महिन्यानिमित्त विशेष उपक्रम अमृताचे डोह.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. बोलो पवन सुत हनुमान की जय. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साई. आपण तत्व या विषयामध्ये ज्यावेळेला रामाचा अभ्यास करतोय, रामाला जाणून घेतोय आणि रामाच्या जेवढं जेवढं जवळ जावं ना तेवढं तेवढं आयुष्य सुखरूप व्हायला लागलंय, आयुष्यामध्ये सुख वाटायला लागलंय आणि आयुष्यामध्ये समाधान मिळायला लागलंय. रामाच्या आयुष्यामध्ये अगदी असंच होतं. राम ज्यांना भेटला त्याचं आयुष्य सुखरूप झालं, त्याचं पुढचं जीवन सुखरूप झालं. आणि रामाच्या बाबतीमधलं जर तत्व समजून घ्यायचं झालं तर तत्व आणि तत्वज्ञान नुसतं सांगायच्या ऐवजी त्या तत्वज्ञानाच्या व्यतिरिक्त ज्यावेळेला बाकीच्या जगाकडे आपण बघू त्याच्यावेळेला त्या तत्वज्ञानामध्ये इतके वेगवेगळे वेगवेगळे पैलू आपल्याला बघायला मिळतील की त्याच्याने आयुष्य पूर्णपणे सुखरूप व्हायला सुरुवात होईल, प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद यायला सुरुवात होईल. आणि आनंद आणि समाधान हे आयुष्यामध्ये आपल्याला प्राप्त करायचं आहे. उद्देश आणि हेतू या तेव्हा साध्य होतील ज्यावेळेला आपण आनंदी असू, ज्यावेळेला आपण समाधानी असू. आज या संपूर्ण व्यवहारिक दुनियेमध्ये, या जगामध्ये, या लौकिक जीवनामध्ये वावरत असताना प्रत्येकाला विचारलं की तुम्ही आनंदी आहात का, तर क्षणभंगूर आनंदामध्ये आपण आहोत. आयुष्य आनंदामध्ये नाहीये, जीवन आनंदामध्ये नाहीये. प्रत्येकाला विचारलं की का हो तुम्ही समाधानी आहात का, सांगितलं हो मी समाधानी आहे, पण क्षणभंगूर आहे. एखाद्या गोष्टीमुळे मला समाधान मिळतं ते तेवढ्या पुरतं राहतं. पुन्हा माझ्या आयुष्याच्या, माझ्या जीवनाच्या ज्यावेळेला मी पटलावर येतो त्यावेळेला माझ्या वाट्याला असमाधानच असतं, माझ्या वाट्याला कधीही आनंद येत नाही. आणि मग तो काय येत नाही? एवढं सगळं जर जीवनामध्ये असताना जर राम आनंदी राहू शकतात, राम भेटल्यानंतर प्रत्येकाला आनंद प्राप्त होऊ शकतो, तर आपल्याला एक तर राम भेटायला पाहिजे जेणेकरून आपल्या जीवनामध्ये आनंद प्राप्त होईल. नाही तर ते तत्व आपण रामासारखं जगलं पाहिजे. ज्यावेळेला ते जगू त्याच्या वेळेला आपण एवढे बिझी होऊन जाऊ की खरोखर आपल्याला हे जाणवणार सुद्धा नाही की आपल्या आयुष्यामध्ये आपण आनंदी आहोत की आपण दुःखी आहोत. परंतु ह्या सगळ्या गोष्टीचा आणखी वेगळ्या अर्थाने प्रयत्न करण्यापेक्षा आपण हा प्रयत्न करायला पाहिजे की आपल्याला कुठेतरी राम भेटायला पाहिजे. ज्या क्षणाला आपल्याला राम भेटेल ना, आयुष्य आपलं सुखरूप होईल, आयुष्य आपलं सुखकर होईल, समाधान आपल्या आयुष्यामध्ये येईल आणि आनंद सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये असेल, जो क्षणभंगूर नसेल. आणि मग तसा मोठा करायचा असेल ना तर आपल्या जीवनामध्ये, आपल्या आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये जे काही दुःख येतं त्या दुःखाची कारणं आपण शोधायला पाहिजेत. आणि राम त्या ठिकाणी असते तर रामाने काय विचार केला असता तो विचार करायला पाहिजे. राम याच्याकडनं ज्यावेळेला आपण तत्व शिकतो आणि ज्यावेळेला एखादं तत्व घेऊन आपण आयुष्यामध्ये जगतोय त्याच्या वेळेला आपल्याला सर्वात पहिले बाधा होते की अहंकाराची बाधा होते. सर्वात पहिले आपल्यामध्ये येतो तो अहंकार आपल्यामध्ये येतो. आणि या अहंकारामुळे आतापर्यंत कुणाचं भलं झालेलं बघितलेलं आहे का?
आपल्या संपूर्ण शरीर रचनेला चालवणारी, आपल्या आयुष्यामध्ये आपलं जीवन चालवणारी सर्वात मोठी कुठली गोष्ट असेल तर ती मन आहे म्हणजे. आणि ते मन बनवण्याकरता अष्टध प्रवृत्तीचं मन आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि अष्टध प्रवृत्तीमध्ये पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय, याच्या व्यतिरिक्त पंचमहाभूत, याच्या व्यतिरिक्त मन, याच्या व्यति-, याच्या व्यतिरिक्त चित्त, याच्या व्यतिरिक्त अहंकार आणि याच्या व्यतिरिक्त बुद्धी, हे अठरा जण ज्या वेळेला एकत्र आले त्यावेळेला अठरा जणांचा समूह मिळून आपलं मन तयार झालेलं आहे. त्यामुळे ते मन इतकं सोपं नाहीये म्हणजे. आणि मग हे मन एवढं ज्या वेळेला कठीण आहे किंवा एवढं हे मन ज्या वेळेला आपलं आहे ते मनाला एकाग्र करायला पाहिजे, त्या मनाला पकडून धरायला पाहिजे आणि ते आपल्याला आयुष्यामध्ये साधता यायला पाहिजे. ज्या वेळेला आपण तत्ववादी होतो ना त्याच्या वेळेला आपण मनामध्येच अनेक विचार करत राहतो आणि मग याच्यामध्ये पहिली बाधा येते ती अहंकाराची बाधा येते. मन इतकं शुद्ध, इतकं सात्विक आणि इतकं सुंदर आहे की खरोखर त्या मनाचा वापर केला ज्यावेळेला तुमचं अस्तित्व पण नव्हतं या जगामध्ये, खरोखरी तुम्ही निर्माण होण्याकरता म्हणजे पहिलं ज्या वेळेला होतं की अगदी आपण आई वडिलांच्या ज्या वेळेला संबंधामधनं त्यांच्या अणुरेणूंपासून आपण ज्या वेळेला एकवटायला सुरुवात झालो, पहिला एक मासाचा गोळा बनला, त्यावेळेला मासाचा गोळा बनताना सुद्धा आपलं अंतर्मन होतं. सर्वात पहिले आपलं अंतर्मन होतं आणि आपल्या अंतर्मनाला असं वाटलं की आपण निर्माण व्हावं म्हणून आपण निर्माण व्हायला सुरुवात झालो. आणि मग त्या अंतर्मनाला असं वाटलं की नाही नाही, हा जो मी घडवतोय त्याचे डोळे असे असायला पाहिजे म्हणून तुमचे डोळे तसे झाले, नाही नाही त्याच्या भुवया अशा असायला पाहिजे म्हणून त्याच्या भुवया तशा झाल्या, नाही नाही त्याचे ओठ असे असायला पाहिजे म्हणून तसे ओठ बनत गेले. तुमचं अंतर्मन हे तुमच्या जन्माच्या अगोदरपासून होतं. ज्या क्षणाला तुम्ही बनायला सुरुवात झाली त्या क्षणाला अगदी तसं एकवटताना सुद्धा तो मासाचा गोळा तुमचं अंतर्मन होतं. आणि मग या अंतर्मनाचे इतके संस्कार तुमच्यावरती आहेत आणि या अंतर्मनाची इतकी प्रचंड ताकद आहे की फक्त बस म्हणजे की आपल्याला राम समजायला पाहिजे, आपल्याला तत्व समजायला पाहिजे आणि ते तत्व फक्त आपल्या अंतर्मनामध्ये जर एकवटलं तर संपूर्ण जगावरती जसं रामाने राज्य केलं, प्रत्येकाच्या हृदयामध्ये राम होता, तसं आपण प्रत्येकाच्या हृदयामध्ये जाऊन बसू. हा एवढा मोठा संकल्प उचलत असताना असं वाटतं हो खरोखरी जगामध्ये काय मी पोचणार आहे का? अरे स्वतःला समाधान, तू स्वतः आनंदी हो, तू म्हणजे जग आहे, त्याच्या पलीकडे काही नाही. या जगामध्ये तुम्ही बघायला गेलात तर तुमच्या एवढा स्वतःला कोणी ओळखत नाही. आज जर प्रत्येकाला जाऊन विचारलं की बा कुणाबद्दल, एकमेकाबद्दल, तर कोणीही कुणाबद्दल चांगलं बोलत नाही. हा गैरसमज आहे तुमचा की तुमच्याबद्दल लोक चांगलं बोलतात. कोणीही तुमच्याबद्दल चांगलं बोलत नाही. प्रत्येक जण सांगताना वाईटच त्याच्यामध्ये प्रामुख्याने सांगितलं जातं. मग जर तुम्हाला माहिती आहे की हे जग वाईटच बोलतात, तुम्ही या जगाचा दाखला घ्यायला जाता कशाला? तत्व ज्या वेळेला तुमच्याकडे आहे, त्याच्या वेळेला तत्वाने तुम्ही चालल्यानंतर तुम्हाला जगाचा दाखला घ्यायचीच गरज नाही, का तर तुम्ही म्हणजेच जग आहे. आणि जर तुम्ही म्हणजे जग आहे तर तुमच्यामध्ये बदल घडतोय तर निश्चितपणे जगामध्ये बदल घडतोय. तुम्ही तुमच्यामध्ये बदल घडवा, तुमच्या स्वतःमध्ये बघा. आणि ज्या वेळेला अंतर्मनामध्ये आपण आतमध्ये उतरतो त्याच्या वेळेला आपल्या लक्षात येतं की याच्यामध्ये आपल्यामध्ये अहंकार आहे आणि हा अहंकार प्रत्येकाच्या ठिकाणी आहे, तुमच्यामध्ये आहे, माझ्यामध्ये आहे. मग त्या अहंकाराचं रूपांतर रागामध्ये होतं, त्या अहंकारामधून राग निर्माण होतो.
राग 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 राग, तो खूप रागीट आहे. अहो छोट्या छोट्या गोष्टींवरून त्याला खूप राग येतो. काय रागाचा विचार केलाय तुम्ही? आपली लायकी काय? स्पष्टपणे लायकी हा शब्दच तिथे वापरायला पाहिजे, कारण आपण सगळे सायन्स, आपण विज्ञान जगामध्ये आहोत आणि आपल्या सगळ्यांकडे थर्मामीटर आहे. त्या थर्मामीटर ज्यावेळेला ताप लावलेला असतो त्यावेळेला आपल्याला बघतो नाईन्टी फाय पासून चालू होतं, नाईन्टी फाय पासून वन झिरो फाईव्ह पर्यंत ताप आहे. फक्त तुमचा काउंट होणारा ताप फक्त दहा डिग्री मध्ये आहे, त्याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे नाही. त्या दहा डिग्रीवरती किती माच करायचा, किती होत करायचा, याचा आपण प्रत्येकाने विचार करायला पाहिजे. अहो पंच्याण्णवच्या खाली गेलात तरी जिवंत राहत नाही आणि पंच्याण्णवच्या वरती एकशे चार ला गेलात त्यावेळेला कोमातच असता, म्हणजे जवळजवळ तुमचं आर एस सी सीट झालेली असते. पुढे एक तर कन्फर्म होतंय, नाही तर दैवयोगाने तुम्ही परत येता. म्हणजे आपली लायकी ही फक्त दहा डिग्रीची आहे. पंच्याण्णव ते एकशे पाच थर्मामीटर काढून बघा, लावून बघा. पंच्याण्णवच्या खाली टेम्परेचर आलं कुणालाही भेटता येणार नाही. एकशे चारचा टेम्परेचर टेकलं कुणालाही भेटता येणार नाही, तुम्ही कोमामध्ये असाल. मग एवढ्या दहा डिग्रीमध्ये जगताना आपण किती उरक करायचा हे आपलं आपल्याला समजायला पाहिजे. किती आपण रागीट होत, किती राग धरायचा हेही आपलं आपल्याला समजायला पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टीला हा राग टिकून ठेवतो का तर याला जी भूमी मिळालेली आहे ना, राग ही वनस्पती डेव्हलप होण्याकरता जी भूमी मिळालेली आहे ती भूमी आहे ती पूर्णपणे अहंकाराची. अहंकार तीन स्वरूपाचा आहे, तुम्ही बघा. पहिला अहंकार येतो सांसारिक अहंकार, दुसरा अहंकार येतो तो परमार्थिक अहंकार आणि तिसरा येतो तो आध्यात्मिक अहंकार. अहंकारापासूनच मन बनलेलं आहे, मनाचा एक अवयव अहंकार आहे, त्यामुळे अहंकाराला तुम्ही तसा त्यागू शकत नाही. त्याला तुम्हाला व्यवस्थित तत्वांनी समजायला पाहिजे आणि तो समजण्याकरता तुमच्याकडे तत्व असायला पाहिजे आणि वेळेला त्याला शांत करता यायला पाहिजे होतं. माझ्याकरता एक सर्वात महत्वाची गोष्ट आहे की एक राजा होता आणि त्या राजाच्या कारभारामध्ये तुम्ही बघाल तर राजाचा कारभार म्हणजे की अगदी सगळेजण आनंदामध्ये आणि राजाची मिरवणूक निघालेली होती आणि राजाची मिरवणूक निघालेली असताना त्या मिरवणुकीमध्ये हत्ती होता आणि एक त्या गावामधला संन्यासी होता. सात घरी जाऊन भिक्षा मागायचा, भिक्षा मागून खायचा आणि भिक्षा मागून खायचा, चांगलं बळबीळ होतं, व्यायाम वगैरे करायचा आणि त्याप्रमाणे अशी त्याची तब्येत होती की चालता चालता त्याने हत्तीची अशी शेपूट धरली आणि शेपूट धरून ओढली ओढली त्याची ताकद इतकी प्रचंड होती. हत्ती विचार करा, हत्ती एक पाऊल पुढचं टाकू नाही शकला आणि हत्ती दपकन खाली बसला. हत्ती ज्यावेळेला भर मिरवणुकीमध्ये खाली बसला त्याची ताकद सगळ्यांनी बघितली, सगळे आ असं करून त्या ठिकाणी उभे राहिले की चाललंय काय, काय ही ताकद, काय हा पराक्रम. फक्त शेपटी ओढली आणि हत्तीला खाली बसवलं म्हणजे हत्तीमध्ये बळ नाही पुढचं पाऊल टाकण्याचं. राजाला राग आला, राजाला संताप आला आणि राजा पुढे म्हणला, हे काय चाललंय तिकडे, असं ओढून राजा फक्त पुढे आला. अहंकार, राग त्या ठिकाणी आला. परंतु प्रधान होता ना, तो प्रधान फार हुशार होता. प्रधानाने राजांना सांगितलं, अहो थांबा थांबा, याले त्यांच्या पाठीवर थाप, अहो बोलले काय हा पराक्रम, काय पराक्रमी आहात, अहो एका फटक्यामध्ये हत्ती बसवलात, उद्या दरबारामध्ये या, उद्या सन्मान होईल, सगळ्यांच्या समोर सत्कार झाला पाहिजे. बस एवढं म्हणलं, त्याला बाजूला केला, हत्तीला उठवला, हत्ती पुढे चालायला लागला, मिरवणूक चालायला लागली. राजाचा स्वतःचा एक सन्मान आहे. राजा एक जगनामध्ये सगळ्या लोकांमधलं ते प्रमुख नेतृत्व आहे आणि तो असा रस्त्यावरती कुणाशी वाद घालायला लागला, तो जर कुणाला भांडायला लागला किंवा तो अहंकाराशी कुणाशी बोलला तर तो प्रजेवरती जो त्याचा गैरविचार पसरेल, प्रजेवरती जो त्याचा परिणाम होईल, याचा विचार प्रधानाने केला. किती प्रधान सावध असेल विचार करा. या प्रधानासारखं मन असायला पाहिजे. त्या ठिकाणी थांबून गेलं, गोष्ट इथेच संपत नाही. गोष्ट दुसऱ्या दिवशी राज दरबार भरला. राज दरबार भरल्यानंतर हा जो बोलवलेला होता तो संन्यासी त्या ठिकाणी आला आणि संन्यासी त्या ठिकाणी आल्यानंतर वा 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 काय त्यांची स्तुती प्रधानांनी केली आणि सांगितलं की खरोखरी अष्टपैलू आपण म्हणतो तसं काय या माणसाचं बळ आहे, काय ताकद या माणसामध्ये आहे. महाराज रेशीम काठीची वस्त्र देऊन आपण यांचा सत्कार करायला पाहिजे. काही मोहरा सुद्धा आपण यांना द्यायला पाहिजेत की आपल्या राज्यामध्ये असाही माणूस आहे की जो स्वतःच्या ताकदीच्या बळावरती हत्ती खाली बसू शकतो. संन्यासी थोडा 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 वर येत गेला आणि ज्यावेळेला वस्त्र त्याच्या अंगावर पडली, मोहरा त्याला दिल्या गेल्या, त्याच्यावर त्या सन्मानाने अगदी भाळावून गेला. आणि त्यावेळेला प्रधानांनी सांगितलं, महाराज असा जर व्यक्ती आपल्या साम्राज्यामध्ये आहे, असा जर व्यक्ती आपल्या राज्यामध्ये आहे, मी यांचा अभ्यास केला की रोज सात घरी भिक्षा मागतात आणि भिक्षेमध्ये मिळालेलं अन्न खातात, एवढी शक्ती असलेल्या माणसाला भिक्षा मागायची काय गरज आहे, आपली कोठारं काय ओस पडलेत का, उद्यापासून यांना पंचपक्वान्नाचं जेवण चालू करा, आपल्या जेवण खाण्यामध्ये आपल्या पूर्णपणे ह्याच्यामध्ये यांना जेवणाची व्यवस्था करा. राजाने सांगितलं तथास्तु, जशी तुमची इच्छा असेल त्याप्रमाणे होऊ द्या. आणि संन्यासाला रोज एका ठिकाणी जेवण मिळायला लागलं. आता त्यांची जेवणाची वेळ होती. हा जसा भिक्षा मागायला जायचा आणि भिक्षा मागून यायचा, त्याच्यानंतर निवांत बसून खायचा, निवांत झोपायचा, निवांत व्यायाम करायचा. तिथे त्यांची वेळ होती बारा ते दोन जी काही ठरली असेल ते बरोबर आहे. राजाचा दरबार आहे, त्या दरबारामध्ये सगळं वेळेनुसार चालणार. आणि मग त्या बारा ते दोन मध्ये पहिले सुरुवातीचे दिवस होते, एक आठवडा मोठा सन्मान मिळाला. गेल्यानंतर सगळेजण ताट पहिलं खाली करून द्यायचे, नाही नाही पहिल्या पंक्तीला तुम्ही बसा. प्रधान त्या ठिकाणी असायचे, प्रधान स्वतः जातीने उभे राहायचे की त्यांना काही कमी पडता कामा नये. आणि तो व्यवस्थित जेवायला लागला. किंबहुना भाग असा झाला की एक आठवड्याच्या नंतर प्रधान यायचा बंद झाला आणि मग त्याच्यानंतर रोज तीच माणसं आणि रोज पहिल्या लाईनीमध्ये हा त्यावेळेला लोकांनी याला बाजूला केला, अहो थांबा, बाजूला वा, पहिल्या पंक्तीला तुम्ही बसून काय करणार आहे, थोड्या आरामात जेवा, आम्हाला घाई आहे, आम्हाला पुढे जायचंय, आम्हाला दौरा आहे, आम्हाला सवारी आहे. हे प्रत्येकात सांगून प्रत्येक जण पुढे बसायला लागला. आणि मग त्याच्यानंतर जो एक सन्मान होता तो दिवसेंदिवस कमी व्हायला लागला. आणि मग जागेवरती खायला मिळायला लागलं, जागेवरती खायला मिळायला लागलं, तसा आळस सुद्धा भरला. आणि आळस भरल्याच्या नंतर मग संपूर्ण राजमहालाची सगळी वागणूक होती, त्या वागणुकीमध्ये पडून राहायचं, दुसरं काही काम नव्हतं. बघता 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 जी तब्येत होती ती तब्येत कमी व्हायला लागली. आणि तीन महिन्याच्या नंतर प्रधान म्हणला की राजांना की आता थांबा, आता तुम्हाला मी एक आश्चर्य दाखवतो. आणि ज्यावेळेला आश्चर्य दाखवलं त्यावेळेला तीन महिन्यानंतर पुन्हा सभेमध्ये त्या संन्यासाला बोलवण्यात आलं. आणि संन्यासाला बोलवण्यात आलं त्याच्या वेळेला प्रधानाने त्यांना विचारलं की राजेसाहेबांना तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे, तुमच्याशी काही हितगुज करायचं आहे, तुम्हाला काही सांगायचं आहे.
त्यावेळेला तो म्हणला की निर्विवाद राजाने सांगावं आणि तो राज दरबारामध्ये समोर उभा राहिला. तो उभा राहिला त्यावेळेला राजाने त्याला विचारलं, का हो आता मिरवणुकीमध्ये तुम्ही हत्ती बसवू शकाल का? एक मिनिट त्यांनी स्वतःकडे बघितलं, राजाकडे बघितलं आणि त्यांनी शांतपणे उत्तर दिलं की आता नाही हत्ती बसवू शकत. का हो जेवायला काही कमी मिळतंय का? ते म्हणले नाही, जेवायला राजा भरपूर मिळतंय. मग काय झालं, मग हत्ती का नाही बसवू शकत? जेवढं तुम्ही अन्न खाता तेवढं अन्न तुम्हाला मिळालं, सगळ्या सुखसोयी मिळाल्या. एरवी काय माहिती कुठे झोपत होतात, कुठे उठत होतात, काय तुमची व्यवस्था होती, सगळी राज दरबारी तुमची पूर्णपणे व्यवस्था लावलेली आहे. आता हत्ती न बसवायला काय कारण आहे? त्याच्या वेळेला म्हणले की राजा इथे आलो आणि मोहामध्ये अडकलो, या प्रधानाने मला फसवलं, इथे आलो आणि यांनी मला मोहामध्ये बांधलं. त्या मोहामध्ये बांधल्यामुळे रोज आयतं जेवण मिळायला लागलं. सात घरी भिक्षा मागायचं जे होतं ते भिक्षा मागायचं काम बंद झालं. सात ठिकाणची भिक्षा खाल्ल्याच्या नंतर निवांत बसायचं, आराम करायचा आणि त्याच्यानंतर मेहनत सुद्धा करायची. इथे आल्यानंतर या राज दरबारामुळे, या सगळ्या ह्याच्यामुळे मेहनत राहायला लागली आणि फक्त खाणं आणि बसणं चालू झालं. पुढे तो सन्मान सुद्धा निघून गेला. आता आहे ते म्हणजे आश्रितासारखं खाणं आणि आश्रितासारखं राहणं चाललंय, ते सोडवताही नाही. आता आता मोह निर्माण झालाय आणि तुमच्या आणि माझ्या अहंकारामध्ये फक्त हा मोह आहे. तो मोह असा आहे ना की त्या मोहामुळे आपल्याला कुठली गोष्ट सोडवली जात नाही आणि ती सोडवली जात नाही, त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अहंकार फक्त वाढतोय, बाकी त्याच्या पलीकडे काहीही होत नाही. सांसारिक अहंकारामध्ये मी पुरुष आहे, ही स्त्री आहे, हा लहान आहे, हा मी मोठा आहे, हा तरुण आहे आणि हा वृद्ध आहे, हा सगळा अहंकार झाला. प्रत्येकाच्या ठिकाणी आत्म्याचा वास आहे, प्रत्येकाच्या ठिकाणी मनाचा वास आहे आणि प्रत्येकाच्या ठिकाणी रामाचा वास आहे. ही भावना ज्या वेळेला आमच्यामध्ये निर्माण होईल त्याच्या वेळेला कुठेतरी आम्हाला या अहंकारापासून सोडवणूक होईल, संसारिक अहंकारामधून. संसारामध्ये अहंकारामध्ये जसं आहे, संसार तुमचाही आहे, संसार माझाही आहे. घरी गेल्यानंतर जसं बाहेर सगळीकडे असं, आज मी कुठे गेल्यानंतर माझं स्वागत, कुणाच्याही चौकटीवरती उभे राहिलो तरी परमेश्वरांचे आणि गुरुचे इतके आशीर्वाद पाठीशी आहेत की प्रत्येक ठिकाणी औक्षण केल्यानंतर कोणी घरामध्ये घेत, प्रत्येक ठिकाणी औक्षण केलं जातं, पाय धुतले जातात आणि मग घरामध्ये घेतलं जातं. ही खरोखरी कृपा आहे बाबांची आणि खरोखरी देवाचे आशीर्वाद, त्याच्या पलीकडे काही नाही. आणि पूजा होते ती माझ्या देहाचं सगळं औक्षण होत असलं तरी मला माहिती की त्या गुरुतत्वाचं होतंय, कुठेही त्याच्यामधला अहम नाही, त्याचा स्वीकार आहे का तर त्या गुरुतत्वाचा ते सन्मान करतायत, त्या गुरुतत्वाचा ते सत्कार करतायत. पण हीच अपेक्षा रोज मी घरी गेल्यानंतर माझ्या घरी ठेवली तर पूर्ण होईल का? माझी पत्नी रोज औक्षण करून मला घरात घेईल का? हा, मी कुठं तीर्थयात्रेवरनं करून आलो तर माझ्याही घरी होतं, माझंही औक्षण केलं जातं, माझे पाय धुतले जातात, मला घरामध्ये घेतलं जातं. पण तीर्थयात्रेतून आल्यानंतर तिथे ज्या वेळेला मी रोजच येतोय, रोजच मी घरामध्येच आहे, तर त्या गोष्टी घडल्या जात नाही. आणि मी जर त्या ठिकाणची अपेक्षा ठेवली, हो काय अहो बाहेर मी कुणाकडे गेलो तर माझं औक्षण केलं जातं, इथे घरी आल्यानंतर औक्षण, बायको म्हणेल थांबा, मग स्वयंपाक पण करायचा, तो पण तुम्हीच करायचं बघा. म्हणजे आज जर मी एक अपेक्षा ठेवली की याप्रमाणे होईल का, तर त्याप्रमाणे होणार नाही. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की तुम्ही काही ठिकाणी पूजनीय आहात, काही ठिकाणी वंदनीय आहात. तुमच्या आज ऑफिसमध्ये गेल्यानंतर दहा लोक तुमच्या हाताखाली कामाला असतील, अगदी चहाचा कप सुद्धा तुमच्या टेबलवर येत असेल, म्हणजे जो पिऊन झाल्यानंतर तिथेच ठेवायचा, तो उचलायला सुद्धा तुमच्याकडे माणूस असेल. विसरण्याची गोष्ट खूप लांब राहिली. घरी आल्यानंतर तुम्ही त्या सगळ्या गोष्टीची अपेक्षा करत बसले तर त्या फुलफिल होतात का? त्या खरोखरी पूर्ण होतात का? आणि पूर्ण होणारच नाही. आणि जर त्या पूर्ण व्हायची अपेक्षा असेल तर घरी आलाच कशाला? ऑफिसमध्ये होते ते काय वाईट होते? म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक ठिकाणच्या राहणीमानानुसार, प्रत्येक ठिकाणच्या आपल्या रोजच्या शैलीनुसार आपल्याला बदल घडवावा लागतो आणि हा बदल आपल्यामध्ये ऑटोमॅटिक घडतो. त्याच्या वेळेला आपण एकरूप होतो. त्यावेळेला ज्या वेळेला आपण घरामध्ये गेल्यानंतर अगदी एक मित्रासारखं घरामध्ये ज्या वेळेला जातो, प्रत्येकाला आलिंगन देतो, जवळ देतो, मित्राला मुलाला त्याची चौकशी करतो, मित्रासारखं सगळ्यांशी वागतो, त्याच्या वेळेला त्यांना सुद्धा आनंद प्राप्त होतो. म्हणजे त्यांचीही आपल्याकडनं अपेक्षा असते की त्यांनी असंच आपल्या बरोबर वागावं. त्यांनाही माहिती आहे की तुम्ही वंदनीय आहात, त्यांनाही माहिती आहे तुम्ही पूजनीय आहात, पण तुम्ही घरातले एक घटक आहात, तुम्ही घरामधले एक सदस्य आहात, त्यांचे आहात. ही भावना ज्या वेळेला रुजेल त्यावेळेला तुम्हाला ते सुद्धा ओढ कौतुक बरं वाटेल. तुमच्या बाजूला तुमचा मुलगा बसला तर खरोखरी तुम्हाला त्याचा सन्मान वाटेल. तुमच्या पत्नीने पटकन गेल्या गेल्या तुम्हाला पाणी आणून दिलं, चहा आणून दिलं, विचारलं का हो एवढे दमल्यासारखे दिसताय, त्या गोष्टीमध्ये तुम्हाला औक्षण केलं तर जेवढं काही म्हणजे की समाधान असतं ना, ते सगळं समाधान प्राप्त होतं. तत्व असंही जगायला पाहिजे आणि या तत्वामधनं कुठेतरी एक एक अहंकार बाजूला करायला पाहिजे. पत्नीचंही ऐकायला पाहिजे. आज प्रत्येक वेळेला आपण पत्नीचंच ऐकतो, हा एक भाग वेगळा आहे, परंतु प्रत्येक वेळेला करत असताना त्याच्यामध्ये डिबेट करणं, त्याच्यामध्ये वाद करणं, तर तत्वाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे की त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये अहंकार यायला नाही पाहिजे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वाद नाही यायला पाहिजे. आज वादाचा मुद्दा घेतला तर वादाचे सुद्धा तीन प्रकार आहेत. वादामध्ये वाद आहे, वितंड वाद आहे म्हणजे वितंड नावाचा वाद आहे, आणि जल्प नावाचा वाद आहे. जल्प नावाचा वाद आहे हा तुमच्यामध्ये, माझ्यामध्ये, आपल्या सगळ्यांमध्ये असतो, कारण त्याच्यामध्ये द्वंद्व आहे. आज जल्पवादामध्ये तुम्ही बघाल तर जल्पवादाची व्याख्या जर करायची म्हणली तर कुणाचंही न ऐकता स्वतःचं म्हणणंच खरं करणं आणि वारंवार तेच म्हणणं सांगत राहणं की ते सत्य आहे म्हणून, याला जल्पवाद म्हणतात. हा आपल्या प्रत्येकामध्ये आहे, हा तुमच्यामध्ये आहे, हा माझ्यामध्ये आहे. आपण सगळे संसारिक आहोत, प्रत्येक जण ते करत असताना, परंतु या जल्पवादावरती कुठेतरी विजय मिळवला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी आपण सांगणं आणि आपण म्हणतो तेच खरं हे धरून ठेवणं हा जल्पवाद आहे. दुसरा येतो तो म्हणजे वितंडवाद. वितंडवादामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट येते, वितंडवादाची व्याख्या अशी येते की ज्यामध्ये ज्यामध्ये नीट शांतपणे ऐका, की ज्यामध्ये आपलं म्हणणं हे सांगत असताना दुसऱ्याचं दूषणच सांगायचं, आपलं चांगलं हे सांगायचंच, परंतु त्याच्याबरोबर दुसऱ्याचं कसं वाईट आहे हे सांगायचं, की ज्याच्यामुळे उत्पन्न होणारा वाद. तुम्ही दुसऱ्याला नावं ठेवली, वाद निर्माण होणारच. तुम्ही स्वतःबद्दल चांगलं ठेवा, कोणाला वाद नाही, पण तुम्ही दुसऱ्याला वाईट म्हणले की त्याच्यामध्ये वाद हा निर्माण होणारच. मग त्याप्रमाणे स्वतःच चांगलं सांगताना दुसऱ्याबद्दल जे निर्माण करतो आपण, दुसऱ्याबद्दल जे वाईट बोलतो, दुसऱ्याबद्दल जे दूषित बोलतो, तो म्हणजे येतो तो पूर्णपणे वितंडवाद. आणि असा वितंडवाद आणि जल्पवाद हा आपल्याला आयुष्यामध्ये सामोरं जावं लागतं. बाकी मला असं वाटतं की राम समजल्यानंतर आयुष्यामध्ये वादच नसावा, जो काय असावा तो संवाद असावा. एखाद्याने तुम्हाला शिव्या दिल्या आणि तो तुमच्याबद्दल काहीतरी अभद्र बोलला, वाईट बोलला, सगळं तुमच्या कानावरती आलं, तुम्ही त्याला भेटायला गेले आणि भेटायला गेल्याच्या नंतर तुम्ही त्याला पहिला प्रश्न विचारला, का रे काल ते वामनराव आलेले असं असं म्हणत होते, हे ते ते ते, आणि बस म्हणजे तुमची भाषण, तुमचा पारा इतका वाढलेला आहे की हिशोबाच्या पलीकडे. आणि त्याच्याऐवजी तीच घटना दुसरी बघा, तुम्ही सकाळी सकाळी गेले आणि म्हणले काय रे तुझ्या घरी आलोय, काय चहा पाणी वगैरे कर, चहा वगैरे ठेवायला त्याच्या घरातली मंडळी उठून गेले आणि त्यावेळेला तुम्ही शांतपणे म्हणले, अरे काल वामनराव आलेले आणि तू माझी फार स्तुती करत होता असं म्हणलं, सांग मला प्रेमाने कुठे माझं चुकतंय, काय मी करायला पाहिजे, कुठे तुझं अडतंय, कुठे तुला वाईट वाटतंय, कुठे तुझं दुःख आहे. समोरच्याला जाणून घ्यायचा प्रयत्न करा, समोरच्याला थोडासा रिस्पेक्ट द्या. बघा समोरचा माणूस स्वतःहून सांगेल, अहो काय नाही माझंच चुकलं, मीच एवढं नव्हतं वामनरावांकडे बोलायला पाहिजे, परंतु ही गोष्ट आहे बघा ना तुम्हाला जमली तर. समोरचा तुम्हाला विनंती करायला लागतो, तुम्हाला रिक्वेस्ट करायला लागतो. फक्त अहंकार सोडला तर एवढ्या गोष्टी प्राप्त होतात. आणि हा अहंकार सोडायचा असेल तर मोह कुठेतरी कमी करायला पाहिजे. आपण बघितलं की मोहाचं फळ काय असतं. आज हत्ती बसवणारा माणूस दुसऱ्या दिवशी तीन महिन्यानंतर ज्या वेळेला विचारलं की हत्ती बसवू शकता का, तर बसू नाही म्हणाला. अन्नाची कमी नव्हती पण मोहात अडकलेला होता. आणि आपण सगळे या मोहामध्ये अडकतो आणि मोहामध्ये अडकतो त्यामुळे अहंकार निर्माण होतो, अहंकारामुळे वाद निर्माण होतो आणि वादामुळे आपण रागीट म्हणून आपली प्रतिमा बनते. आणि राग फक्त दहा डिग्री आहे, त्या दहा डिग्री रागाकरता कशाला स्वतःला काळीमा फासून घ्यायचा, त्याच्यापेक्षा रामासारखं राहावं, निवांत राहावं. प्रत्येक गोष्टीमध्ये आपला आदर कसा राखला जाईल, प्रत्येक ठिकाणी आपण जात असताना आपण मर्यादा पुरुषोत्तम आहोत. मर्यादा पुरुषोत्तमचा अर्थ की जो स्वतः मर्यादेमध्ये आहे, त्याचबरोबर जो समोरच्याला सुद्धा त्याच्या मर्यादेमध्ये ठेवतो तो मर्यादा पुरुषोत्तम आहे. राम स्वतः मर्यादेमध्ये होते. नवे नवे रामाच्या आयुष्यामध्ये, रामाच्या जीवनामध्ये जेवढे लोक होते, रामाने त्यांना सुद्धा प्रत्येकाला मर्यादेमध्ये ठेवले आणि त्या मर्यादेमध्ये ठेवले म्हणून ते प्रभू राम होऊ शकले. तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये आपल्याला राम समजायचं असेल तर सर्वात पहिले स्वतः मर्यादित व्हायला पाहिजे. ज्यावेळेला स्वतःला मर्यादा घालून देऊ त्याच्या वेळेला निश्चितपणे समोरचा माणूस सुद्धा त्याच्या मर्यादेमध्ये राहील आणि जो तो आपल्या मर्यादेमध्ये राहिल्यानंतर तो पूजनीय असेल, तो वंदनीय असेल. तर मग आपणही सगळे रामासारखे पूजनीय बनूया, वंदनीय बनूया. आज इथेच थांबूया. ओम साई.
अमृताचे डोह श्रावण महिना विशेष सत्संग मालिकेतला पुढचा भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.